नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका नवीन विषयाला सुरुवात करणार आहोत, कारण आता जवळ आलेला आहे आपला आवडता सण ख्रिसमस नाताळ. यावर्षी ख्रिसमस नाताळ 25 डिसेंबर 2024 म्हणजेच या दिवशी वार आहे बुधवार आणि या दिवशी हा सण पाश्चिमात्य राष्ट्रामध्ये तसेच भारतामध्येही मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जाणार आहे. हा ख्रिश्चन नाताळ या सणाची जी खरेदी असते किंवा या सणाची बाकीची जी आर्थिक उलाढाल आहे याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. ख्रिसमस नाताळ हा दरवर्षी 25 डिसेंबर या दिवशी साजरा केला जातो. हा जो दिवस आहे तो प्रभू येशूचा जन्मदिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. यालाच नाताळ किंवा ख्रिसमस असेही म्हणतात. या दिवशी ख्रिसमस ट्री हा सजवला जातो. त्याच्यामध्ये कोंडस ख्रिसमस जो असतो तो बनवला जातो. या दिवशी जी पैशांची जी आर्थिक उलाढाल होते ती मोठ्या प्रमाणामध्ये होते. याच्यामध्ये जी खरेदी केली जाते मोठ्या प्रमाणावर या दिवशी ख्रिसमस बांधव हे दागिने खरेदी करतात. तसेच कॅन्डल किंवा मेणबत्त्या याही खरेदी केल्या जातात. काही ख्रिसमस केक बनवले जातात, कारण तो प्रभू येशूचा जन्मदिवस असतो. मोठ्या प्रमाणामध्ये ज्वेलरी आणि दागिने खरेदी केले जातात. तसेच या दिवशी मूव्ही म्हणजे चित्रपट बघायलाही बहुतेक ख्रिसमस बांधव किंवा इतर बांधव जे ख्रिसमस नाताळ साजरा करतात तेही बांधव जातात. तसेच या दिवशी एकमेकांना गिफ्ट कार्डही भेट दिले जाते. ख्रिसमस नाताळ या दिवशी गिफ्ट कार्ड देण्याची म्हणजे भेटवस्तू देण्याचीही परंपरा आहे. तसेच काही जण गळ्यातील जी चेन असतात तेही खरेदी करतात, सोन्याची किंवा इतर हिऱ्याची म्हणले तरी, कारण ख्रिश्चन लोक हे जगामध्ये सर्वात जास्त श्रीमंत लोक आहेत. काही जण आता मोबाईलचा काळ आहे त्याच्यामुळे ऑनलाईन खरेदीही या दिवशी ख्रिश्चनच्या ख्रिसमस नाताळच्या निमित्ताने करतात. काही जण सांता गिफ्ट जे असते तेही एकमेकांना भेट देतात. तसेच दैनंदिन गरजेच्या ज्या इलेक्ट्रिक वस्तू आहेत त्याही या दिवशी खरेदी केली जातात. किंवा करमणुकीच्या ज्या वस्तू आहेत, इंडोअर गेम किंवा आउटडोअर गेम याही खरेदी केल्या जातात. तसेच फॅशनच्या ज्या वस्तू आहेत याचीही खरेदी या ख्रिसमस नाताळ या सणाच्या निमित्ताने होते. तसेच काही अन्न म्हणजे शारीरिक आरोग्यासाठी कोरडा आहार असेल किंवा इतर पॅकबंद जे असतील अशा प्रकारचीही खरेदी या दिवशी केली जाते. तसेच घर सजावट म्हणजे इंडोअर जी आपली सजावट असते, घर सजावट, या सजावटीच्या ज्या वस्तू आहेत, फर्निचर आहेत, याचीही खरेदी या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये किंवा या सणाच्या निमित्ताने होते. कारण या सणाच्या निमित्ताने 12 दिवस सुट्टी ख्रिसमस नाताळच्या निमित्ताने असते. मुंबई आणि कोकण भागामध्येही एक आठवडाभर सुट्टी देण्याची थोडीशी परंपरा आहे. कारण ख्रिसमस बांधव हे आपल्या मुंबई, पुणे या ठिकाणी थोडेसे अधिक संख्येच्या प्रमाणामध्ये राहतात. तसेच या दिवशी प्रवास म्हणजे ट्रॅव्हलिंग करण्याचीही किंवा सहलीला जाण्याचीही या सणाच्या निमित्ताने एक परंपरा आहे. जसा आपला भारतीयांचा सण दिवाळीचा असतो आणि त्या दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने जशी आर्थिक उलाढाल होते, तसेच या ख्रिसमस नाताळच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक उलाढाल होते. म्हणजे 72% बघा, जे अमेरिकेतील जे 72% लोक आहे ते सरकारी जी मालमत्ता आहे त्याच्यावर ख्रिश्चन सजावट करतात आणि याचं ते समर्थन करतात. म्हणजे अमेरिकेमध्ये ख्रिश्चन बांधव किंवा ते जास्त प्रमाणामध्ये आहे, त्याच्यामुळे ते सरकारी गव्हर्नमेंटची जी मालमत्ता आहे, प्रॉपर्टी, याच्यावरही ती ख्रिसमसची जी सजावट आहे सणाची ती करतात. चर्च या दिवशी सजवले जातात, चर्चची सेवा केली जाते. मोकळे मैदान जे खुले मैदान आहे याच्यावर बाजार भरवला जातो ख्रिसमस नाताळ निमित्ताने. हॉली शॉपिंग त्याला म्हणतात, हॉली शॉपिंग सीझन असे म्हणतात. म्हणजे या दिवशी अब्जावधी US डॉलरची उलाढाल होते. बिलियनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याची उलाढाल, आर्थिक उलाढाल त्या सणाच्या निमित्ताने होते. तसेच काही विकेंड मॉल म्हणजे आठवड्याच्या शेवटीचे जे मॉल असतात तेही या ख्रिसमस नाताळच्या निमित्ताने सजलेले असतात आणि मोठ्या प्रमाणात तिथेही आर्थिक देवघेव, खरेदी विक्री ही मोठ्या प्रमाणामध्ये होते. म्हणजे सर्वात जास्त ही नाताळच्या निमित्ताने विक्री जास्त होते, तसेच ती खरेदीही होते. ख्रिसमस ट्रिप म्हणजे तो व्यापारही त्या प्रमाणामध्ये होतो. या दिवशी सार्वजनिक सुट्टी असते, म्हणजे ही सार्वजनिक सुट्टी म्हणून जाहीर केलेली जाते. यालाच एकमेकाला शुभेच्छा देताना म्हणतात हॅपी क्रिसमस, हॅपी हॉलिडेज किंवा मेरी क्रिसमस असेही म्हटले जाते. आता हे काही यक्स ही ते ख्रिसमस म्हणताना यक्स ही बाराखडी सुरुवातीला स्पेलिंगमध्ये वापरली जाते. आता मेरी या शब्दाचा आनंद आहे आनंदी, आनंदी किंवा आनंददायक. मेरी क्रिसमस असं शुभेच्छा देताना म्हणतात. मेरी म्हणजे आनंदी किंवा आनंददायक, हे पण आपल्याला लक्षात पाहिजे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ख्रिसमस नाताळच्या निमित्ताने जी खरेदी विक्री केली जाते किंवा आर्थिक उलाढाल कशाप्रमाणे होते, हा बाजार कसा सजवला जातो, कोणकोणत्या वस्तू खरेदी केल्या जातात, कोणकोणत्या वस्तू विक्री केल्या जातात, कशा प्रकारे देवघेव होती, या संबंधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिली. सर्वांना येणाऱ्या 25 डिसेंबर वार बुधवार 2024च्या ख्रिसमस नाताळच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.